I News.
वाणिज्य शाखेचे पदवीपर्यंतचे शिक्षण झाल्यानंतर लोकसेवा आयोगाच्या परीक्षा देऊन पदरी वारंवार अपयशच येत असल्याने आपल्याच वडिलोपार्जित असलेल्या काळ्या आईची सेवा करून यशाला गवसणी घालण्याचा निश्चय केला आणि तीस गुंठे शेती क्षेत्रात डाळिंब बागेची लागवड करून सेंद्रिय खत आणि औषधांचा मात्रा देऊन कमी पाण्याच्या नियोजनातून सहा टन डाळिंब घेण्याची किमया साधली आहे ती baglan तालुक्यातील भाक्षी येथील जगन रौंदळ यांनी. baglan तालुका द्राक्ष डाळिंब पिकांचे उत्पादन घेण्यामध्ये अग्रेसर असून गेल्या अनेक वर्षांपासून तेल्या आणि मर रोगाच्या कात्रीत सापडल्याने डाळिंब बागांचे क्षेत्र दिवसेंदिवस कमी होऊ लागले. त्यातच निसर्गाच्या लहरीपणामुळे अवकाळी गारपीटसारख्या संकटांचा शेतकऱ्यांनी सामना केला आहे. त्यामुळे डाळिंब व द्राक्षांना त्याचा फटका बसून शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. विविध अभ्यासक्रम, शेती उपयोगी पुस्तके, माध्यम, सोशल मीडिया यातून अभ्यास करत अनेक युवक नोकरीमागे न धावता शेतीकडे वळत असून आपल्याच शेतात नवनवीन पिकांसह शेतीपूरक व्यवसाय करू लागले आहेत. baglan तालुक्यातील भाक्षी येथील शेतकरी जिभाऊ सदा रौंदळ यांचे शेती क्षेत्र आहे. पाण्याच्या दुर्भिक्षामुळे कोरडवाहू पिके घेत त्यांनी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह केला, तर अनेक वेळा बैलगाडीवरून काही किलोमीटर अंतरावरून पाणी आणत शेतीची तहान भागविली. बदलत्या काळानुसार वाणिज्य शाखेतील मुलगा जगन यांनी शेतीची सूत्रे हाती घेऊन निसर्गाला आव्हान देत पाण्याची व्यवस्था करण्यासाठी काही दिवस टँकरने पाणी आणून शेती केली, नंतर बोरवेल आणि विहीर केली. जेमतेम पाणी लागल्याने कमी क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पन्न कसे घेता येईल याचा विचार करून तालुक्यात घटलेले डाळिंब क्षेत्र उभे करून युवा शेतकऱ्यांपुढे नवा अध्याय सुरू करण्याचा मानस बाळगला. त्यानुसार जगन यांनी तीस गुंठे शेती क्षेत्रात बारा बाय सात अंतरावर डाळिंब लावण्याचा निश्चय करून सेंद्रिय जातीचा पर्याय निवडून तीनशे झाडांची लागवड केली. बागेवर कोणत्याही रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही यासाठी त्यांनी पहिल्या दिवसापासूनच काळजी घेतली. त्याला सेंद्रिय खत व औषधांचा वापर केला. त्यानुसार अठरा महिने त्यांनी झाडाला लेकरासारखा जीव लावला.
आज मितीस बागेतील डाळिंबाच्या झाडांना चांगली फळे आली असून त्यांचा रंग, आकार आणि चव बघून कुणे एकेकाळी जगन रौंदळ लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये अपयश मिळालेला मुलगा आजचा युवा शेतकरी म्हणून ख्याती मिळेल अशी शेती त्यांनी सेंद्रिय पद्धतीने करून दाखविली आहे.
आज रोजी सहा महिन्याचा हा प्लॉट झालेला आहे. तर त्याच्यात अशा पद्धतीने एकदम सुंदर अशी फळं आलेली आहेत. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा तेल्या नाही, काही नाही आणि फुगवण पण चांगली आहे. म्हणून मित्र सगळ्यांनी, शेतकरी मित्रांनो, आपण सगळ्यांनी सेंद्रिय शेती करूया, ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करूया आणि आपला देश, आपलं राज्य, सर्व देशातील नागरिक यांना सुजलाम सुफलाम आणि निरोगी बनवूया असं मी सांगू इच्छितो.
शेतातील डाळिंब काढणीवर आले असून व्यापारी डाळिंब पाहण्यासाठी येत आहेत. स्थानिक व्यापाऱ्याने रौंदळ यांच्या डाळिंबाला एकशे सत्तावन्न रुपये प्रति किलो भाव निश्चित केला असून आज बागेत तीस गुंठे क्षेत्रात सहा टन माल तयार आहे. त्यानुसार योग्य नियोजनातून रौंदळ कुटुंबियांना नऊ लाख बेचाळीस हजार रुपयांचे उत्पन्न मिळणार आहे. रौंदळ कुटुंबीय स्वतः शेतीत राबतात, त्यामुळे मजुरीची बचत होते. नैसर्गिक परिस्थिती प्रतिकूल असली तरी मेहनत आणि सेंद्रिय शेतीच्या जोरावर शेती यशस्वी करता येते हे त्यांनी सिद्ध करून दाखविले आहे.
मी भाक्षे येथील शेतकरी जगन्नाथ रौंदळ. आज बऱ्याच वर्ष बऱ्याच वर्षापासून मी शेती करत होतो, परंतु ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करण्याचा माझा मन मनोधैर्य होता आणि मी यावर्षी ऑर्गॅनिक पद्धतीने शेती केली. तसं पाहिलं तर मागच्या वर्षी पण केली होती, मला बऱ्यापैकी उत्पन्न मिळालं. त्या लालसेने मी यावर्षी पण ऑर्गॅनिककडे उतरलो आणि ऑर्गॅनिक शेती करत असताना माझ्या बागेमध्ये आज कुठल्याही प्रकारचा तेल्यासारखा महाभयंकर असा आजार नाही आहे. बरेच लोक केमिकल वापरतात, केमिकल फर्टिलायझर वापरतात, त्याच्यामध्ये तेल्यासारखा महाभयंकर आजार येतो आणि ऑर्गॅनिक पद्धतीने केल्यामुळे शेतकऱ्याचाही फायदा होतो आणि झाडावर विषबाधा होत नाही किंवा जे लोक खातात त्यांना कॅन्सरसारख्या आजारानेही पण ग्रासलं जात नाही. म्हणून मी शेतकऱ्यांना एक विनंती करू इच्छितो की सगळ्यांनी ऑर्गॅनिक पद्धतीनेच शेती करावी, त्याच्याने शेतकऱ्याचाही फायदा आहे आणि जो खातो, जे खाणारे आहेत त्यांनाही आजारापासून वाचवलं जातं. ही मी हे मी लोकांना सांगू इच्छितो.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.